नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली सहा हजार छत्तीस क्विंटल, किमान दर आहे चारशे चार हजार, कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली सात हजार दोनशे अकरा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार सहाशे वीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली सात हजार तीनशे पंचावन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे पाच हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आली चार हजार बावीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार चारशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये.